नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अजितदादांच पुन्हा चुकलं, लगेच दिलगिरी व्यक्त केली. पुणे जिल्ह्यातील मंचर येथील एका जाहीर सभेत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केलेल्या वक्तव्यावर त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी लागली आहे. सुरुवातीला त्यांनी तुम्हाला प्रत्येकाला 3 मतं देण्याचा अधिकार आहे असं म्हटलं होतं. त्यानंतर त्यांनी त्वरित दुरुस्ती करत 3 बटणे दाबण्याचा अधिकार आहे असं सांगितले. आपल्या चुकीची त्यांना जाणीव होताच त्यांनी उपस्थितांची माफी मागितली. नंतर Ajit Pawar म्हणाले, मी काल ज्या भागात होतो तिथं 3 होते, नगरपंचायतीला एकच आहे, बाकीच्या ठिकाणी नगरपालिकेला 2 आहेत. समजून घ्या, समजून घ्या. सगळ्या महाराष्ट्रात फिरताना कुठं 2 आहेत, कुठं 1 आहे. आपली माघार 3 नाही 2. मी नेहमी सांगतो, माझं चुकलं की लगेच माघार घेतो, पण ते चुकलं ते माझ्या मनाला पटलं पाहिजे, चुकलंय म्हणून हे पटले माघार. त्यांच्या या स्पष्टीकरणातून मताधिकार आणि बटणे दाबण्याचा अधिकार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रकारानुसार वेगवेगळा असतो हे त्यांनी स्पष्ट केले. या दोन्ही घटना सध्या महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक पटलावर चर्चेचा विषय ठरले आहेत. पुणे जिल्ह्यातील मंचर येथील एका जाहीर सभेत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी केलेल्या वक्तव्यावर त्यांनी दिलगिरी व्यक्त करावी लागली आहे. सुरुवातीला त्यांनी तुम्हाला प्रत्येकी 3 मते देण्याचा अधिकार आहे असं म्हटलं होतं. त्यानंतर त्यांनी त्वरित दुरुस्ती करत 3 बटणे दाबण्याचा अधिकार आहे असं सांगितले. आपल्या चुकीची त्यांना जाणीव होताच त्यांनी उपस्थितांची माफी मागितली. नंतर Ajit Pawar म्हणाले, मी काल ज्या भागात होतो तिथं 3 होते, नगरपंचायतीला एकच आहे, बाकीच्या ठिकाणी नगरपालिकेला 2 आहेत. समजून घ्या. सगळ्यांना महाराष्ट्रात फिरताना कुठं 2 आहेत, कुठं 1 आहे. आपली माघार 3 नाही 2. मी नेहमी सांगतो, माझं चुकलं की लगेच माघार घेतो, पण ते चुकलं हे माझ्या मनाला पटलं पाहिजे, चुकलंय म्हणून हे पटले माघार. त्यांच्या या स्पष्टीकरणातून मताधिकार किंवा बटणे दाबण्याचा अधिकार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रकारानुसार वेगवेगळा असतो हे त्यांनी स्पष्ट केले.